हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तर माहिती आहे की माझं डेली वेअरचं जे मिनी घंटन आहे ना, खूप दिवसापासून तुटलेलं होतं आणि ते काय मला नीट करणं झालंच नाही. म्हणलं चला आज नीट करून आणावं, कारण जे मी नकली घालत होते ना तेही तुटलं. आणि ह्या दोघींची मज्जा बघा कशी पार्सल घेऊन बसलेले आहेत आणि टी व्ही बघत. आता म्हणलं पार्सल पण ओपन करावं, पण बाहेरून जाऊन आल्यानंतर ना, कारण पावसाचं वातावरण आहे, कधीही पाऊस येऊ शकतो आणि ह्या दोघींना घेऊन जाणार आहे, कारण घरी कोणी नसणार आहे त्याच्यामुळे. आणि मम्मी तिथे ना कुणाचा तरी तिला फोन आलेला आहे, बहुतेक भैरूचा किंवा माऊचा फोन आलेला आहे, तर त्यांना बोलत आहे तोपर्यंत. आणि बघा ह्या दोघींना वाटत होतं की आत्ताच हे पार्सल ओपन करावं, कारण ह्या दोघींसाठीच काहीतरी मागवलेलं आहे त्याच्यासाठी. आणि रोज पार्सल येतात, घरचे पण आता मला ना खरंच चिडत आहेत की एवढे पार्सल कशाला मागवते. पण काय असतं ना, स्वस्त आणि मस्त जिथून गोष्टी मिळतात ना, आता बाहेर गेल्यानंतर ना महागाची आपण एकच गोष्ट घेतो, पण तेच आपल्याला मिशोवर स्वस्त मिळत असतील ना तर आपण चार पाच तर घेणारच ना त्या पैशामध्ये, बरोबर आहे का? कमेंट करून नक्की सांगा तुम्ही असंच करता का? आणि ह्या दोघी बघा माझा लाडलाड कसा करत आहेत. आणि खुशूला ना खूप जास्त आवडतो लाडलाड करायला, आणि ह्या दोघीही अशाच पद्धतीचा माझा लाडलाड करतात. मी तर इथे छान तयार झालेली आहे, मग म्हणलं चला ह्या दोघींनाही छान तयार करावं, कारण आता पावसाच्या अगोदर आम्हाला जाऊन यायचं होतं आणि इथे ना जवळच जायचं होतं, जास्त काय लांब, त्याच्यामुळे चालतच जायचं होतं. पण ह्या दोघींना घेऊन जायचं म्हणल्यावर खूप जास्त अवघड आहे, कारण ना एकमेकीशिवाय ना चालत नाहीत आणि काकालाही येत नाहीत, खुशू पण येत नाही, त्याच्यामुळे ना जरा वाहनांची वगैरे भीती वाटते. आणि बघा डमू माऊला मी तयार करत असताना खुशूचा गोंधळ कसा चालू आहे, हेच असतं दिवसभर. आणि आमच्या टी व्हीला दिवसभर ना तारक मेहता का उलटा चष्माच असतो आणि सगळे खूप जास्त आवडीने ब बघतात. मला तर खूपच जास्त आवडतं. मूड वगैरे खराब असला ना तारक मेहता बघितला की मूड छान होतो. मग आई पण छान तयार झालेली होती. आणि ह्या दोघींचं बघा असंच आहे, ऐकत तर नाहीतच की पडेल वगैरे म्हणून, पण काहीच नसतं. आणि इथे आम्ही जाऊन येणार आहेत. आणि मम्मी बघा किती छान दिसत आहे पिंक साडीमध्ये. आणि ह्या दोघींचं दुसरीकडेच चालू होतं, ते बघून मला इतकं हसू येत होतं ना की बस. मग नंतर ना ना काकाला घेऊन गेलो आम्ही. आणि हे माझं नीट करून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. पण झालं असं माहिती आहे का, मला असं वाटतं माझं पर्सनली की ते मणी आहेत ना ते तिथेच गळून पडलेले आहेत नीट करताना, कारण माझ्या सगळे मणी होते. आता ते म्हणलेले आहेत की तुम्हाला उद्या दाखवतो म्हणून सी सी टी व्हीमध्ये, कारण सगळे देताना मणी होते आणि नंतर ना ते म्हणले की नाही मणी नव्हते. तर आता जाऊन बघायचं आहे, बघू काय होतं.
म्हणलं चला वेअर तर करावं. आणि ते मनी पडलेलं बघून काही मी तिथे वेअर केलं नाही, घरी येऊनच वेअर करावं म्हणलं. आणि पाऊस इतका पडला ना आम्ही तिथे गेल्यानंतर ना. आणि बघा हा अवतार ह्या दोघींना घेऊन यायचं म्हणल्यानंतर ना तर पावसात खूपच हे झालं. आणि त्याच्यानंतर ना सगळे पार्सल आलेले होते. म्हणलं चला ओपन करून बघावं की कसे आले काय, कारण मीशोमधून जर मागवलं ना काही गोष्टी आपल्या मनासारख्या येतात, खूप छान येतात, पण काही गोष्टी अशा असतात ना की खूपच खराब, त्या प्राईसच्या पण पेक्षा खूप खराब असतात. आणि हा मी फ्रॉक मागवलेली आहे खुशूला, कारण खूप दिवसापासून तिचं होतं की मला ना पर्पल कलरची फ्रॉक घ्यायची म्हणून, तर ही मागवलेली आहे. आता मी खुशूला वेअर करून बघते की कशी दिसते. खरंच खूप छान वाटत होती आणि स्वस्त आणि मस्त आणि छान. बघा लुक पण किती छान आलेले आहे आणि कपडा पण खूपच छान आहे खरंच. मला तर पर्सनली खूप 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 जास्त आवडली. आता सेकंड पार्सल मी ओपन करत आहे. आता पावसाळा आहे आणि कसं माहिती आहे का, थंडगार वारं सुटलेलं असतं आणि मग खुशू ना रात्री पांघरून घेत नाही. कितीही थंडी असली ना तर कितीही पांघरून घातलं ना तर ती पांघरून काढते. त्याच्यासाठी म्हणलं सॉफ्ट तिच्यासाठी ना स्वेटर मागवावं. आणि खरंच खूप सुंदर आले. कलर पण बघा किती क्यूट क्यूट आहे. तिला झोपतानाच घालण्यासाठी हे मी मागवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता घातल्यानंतर ना किती क्यूट दिसत आहे पिल्लू माझं, खूप सुंदर दिसत होतं. आणि प्राईस पण एकदम छान भेटलेली आहे. खरंच तुम्ही मागवू शकता की तुमचे जर लहान मुलं असतील तर खूप छान आहे. आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे घालून ना त्यांना टोचणार वगैरे नाही आणि हेवी पण नाही आहे, एकदम छान आहे. आता नेक्स्ट पार्सल मागवलेलं आहे मी खुशूसाठीच इथे. तर आता हे ना मी तेच मागवलेलं आहे स्वेटर, कारण दोन तर लागतात, कारण थंडीचं पावसाचं वातावरण आहे, एक धुवायला टाकल्यानंतर ना दुसरं तर लागणारच आहे, म्हणून इथे ना मी दोन घेतलेले आहेत. हे पण तेवढं सॉफ्ट आहे. याची प्राईस दोन्हीची चेंज आहे, एक थोडंसं जास्त प्राईसचं आणि हे कमी प्राईसचं आहे. आता हे प्राईस तुम्हाला सगळ्या दिसतील आणि याच्या लिंक सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आता खूप जणांच्या कमेंट येत आहेत की जॉबचा व्हिडिओ कधी, तर याचा आन्सर देणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा खुशूनं वेअर केल्यानंतर ना किती सुंदर कलर आलेला आहे. आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. तर आता हे नेक्स्ट पार्सल मी स्वतःसाठी मागवलेलं आहे.
हा टॉप ना.
किती सुंदर आहे बघा, कॉटनमध्ये मागवलेलं आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम छान आहे. असं नाही की पातळ कपडा आहे, कपडा पण छान आहे. आणि नेक आणि स्लीव्जवरती डिझाईन बघा किती छान आहे. आता तुमच्या कमेंट आलेल्या आहेत की जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे ताई, तर एक दोन दिवसामध्ये जॉबचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्याच्यासाठी ना चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि इथून पुढे आमच्या दोघांचेही तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील.